जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh dashak पंधरावा आत्मदशक समाज आठवा सूक्ष्म जीवन निरूपणाम. श्रीराम समर्थ. रेणू न सूक्ष्म किडे त्यांचे आयुष्य निपट तोडे युक्ती बुद्धी त्यांचे पाडे तयामध्ये ऐसे नाना जीव असती पाहो जाता न दिसती अंतकरणा पंचकरण स्थिती ते ते आहे त्यापुरते त्याचे ज्ञान विषयेंद्रिय समान सूक्ष्म शरीरा विवरण पाहतो कोण. त्या मुंगी महातोर नेनो चालीला कुंजर मुंगी समुताचा पुर ऐसे बोलती. ते मुंगी समान शरीरे उदंडास्ती लहान तोरे समस्तामध्ये जीवेश्वरे वस्ती घेजे. ऐसे या किड्यांचा संभार उदंड दाटला विस्तार त्यात सा त्यात साक्षेपी जो नर तो विवरणे पाये. नाना नक्षत्री नाना किडे त्यास भासते पर्वत एवढे आयुष्य येते पाडे उदंड वाटे. पक्ष्या एवढे लहान नाही पक्ष्या एवढे तोर नाही सर्प आणि मत्स्यपायी येण्याचे पाडे. मुंगीपासून तोर तोरे चढती वाढती शरीरे त्यास निर्धारित अंतरे कोलो येती. नाना वर्ण नाना रंग नाना जीवांचे तरंग एक सुरंग एक विरंग किती म्हणून सांगावे. एके सुकुमारे एके कठोरे निर्माण केले जगदीश्वरी सुवर्णासारखे शरीरे देदीप्यमाने. शरीरभेद आहारभेद वाचाभेद गुणभेद अंतरी वसेचे अभेद एक रूपे एक त्रासके एक मारके पाहो जाता नाना कौतुके किती एके अमोलके सृष्टीमध्ये. ऐसी अवघे विरोणे पाये ऐसा प्राणी कोण आहे आपल्या पुरते जाणून राहे किंचित मात्र. नवखंड एव सुंदरा सप्तसागराचा फेरा ब्रह्मांडा बाहेरील नीरा कोण जाणे. त्या नीरामध्ये जीव असती पाहो जाता संख्याती त्या विशाल जीवाची स्थिती कोण जाणे. जेथे जीवन तेथे जीव हा उत्पत्तीचा स्वभाव पाहता याचा अभिप्राव उदंड असे. पृथ्वीगर्भी नाना नीरे त्या नीरामध्ये शरीरे नाना जिनसी लहान तोरे कोण जाणे. एक प्राणी अंतरिक्ष जाती ते नाही देखील स्थिती वरच्या वर उडून जाती पक्ष फुटल्यानंतरे. नाना केचर आणि भुचरे नाना वंचरे आणि जलचरे चौऱ्याऐंशी लक्ष योनी प्रकारे कोण जाणे. उष्णतेचे वेगळे करुणी जेथे तेथे जीवयोनी कल्पनेपासून होते प्राणी कोण जाणे. एके नाना सामर्थ्य केले एक इच्छेपासून झाले एक शब्दासरसे पावले शाप दे. एक देह बाजीगिरीचे एक देह औडंबरीचे एक देह देवाचे नाना प्रकारे. एक क्रोधापासून झाले एके तपापासून जन्मले एक उशापे पावले पूर्वदेह. ऐसे भगवंताचे करणे किती म्हणून सांगणे विचित्र मायेच्या गुणे होत जाते. नाना अवघड करणे केली कोणी देखील नाही केली विचित्र कला समजली पाहिजे सर्वे. थोडे बहुत समजावे पोटापुरते विद्या शिकले प्राणी उगेचे गर्भ केले मी ज्ञाता म्हणून.
ज्ञानी एका अंतरात्मा, सर्वांमध्ये सर्वात्मा, त्याचा कलाव्या महिमा बुद्धी घ्यायची. सप्तकंचुक ब्रह्मांड, त्याचा सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये उदंड प्राणी असती. आपल्या ध्यान तिथं नकले, माती अवघे कै चिकले, लोक होती उतवले अल्पज्ञानी. अनुरेणायसे जिनस, त्यांच्या आम्ही विराटा पुरुष, आमचे उदंडाचे आयुष्य त्यांच्या हिसपे, त्यांच्या रीती त्याचे दंडक, वर्तयाचे असती अनेक, जाणे सर्व हे कौतुक ऐसा घ्यायचा. धन्य परमेश्वराचे करणी, अनुमाने अंतस्करणी, उगीचा अंता पापिनी वेडा लावी. अहंता सांडणे विवरणे, कित्येक देवाचे करणे, पाहता मनुष्याचे जेणे तोडे आहे. तोडे जेना अर्धपुटी काया, गर्भ करती रडाया, शरीरा अवघे पडाया वेल नाही. कुचिल टाई जन्मले आणि कुचिल रसेचे वाढले, यास म्हणती तोरडले कोण्या प्रकारे. कुचिल आणि क्षणभंगुर, अखंड व्यथा चिंतातुर, लोक उगेच म्हणते तोर वेडपणे. काया माया दो दिसाची, आद्य अंत्य उगेचीची, झाका तापा करणे उगेची, तोरी व धावती. झाकिले तरी पंढरपरे, दुर्गंधी सुटे जिकडे तिकडे, जो कोणी विवेके पावाडे तोची धन्य. उगेची कासिया तंडावे, मोडा अंत्याची पुंडावे, विवेक देवास धुंडावे, हे उत्तम उत्तम. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्मजीव निरूपणाम समाज आठवा. जय जय रघुवीर समर्थ.